नमस्कार मित्रांनो, kamali या मालिकेच्या येणाऱ्या काही पुढील भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. चक्क कमळीने ऋषी सरांबरोबर कुल्फी पार्टी केलेली असते. एवढंच नाही प्रेक्षकांनो, तर kamali, निंगी, ऋषी, त्याचबरोबर इथे त्याची वहिनी म्हणजेच की राधिका आणि सायबा, त्याचबरोबर प्राजक्ता आणि छोटीशी साऊ, हे सगळेजण मस्त मूव्ही एन्जॉय करण्यासाठी गेलेले असतात. हो, आणि हे सगळं अनिकाने पाहिलेलं असतं. इथे कमळीने अगदीच ऋषीबरोबर खूपच एन्जॉय केलेला असतो. ती प्रचंड आनंदामध्ये असते ऋषीसोबत मूव्ही पाहताना. आणि ज्या ठिकाणी अनिकाला ऋषीच्या बाजूला बसायचं असतं त्याच ठिकाणी kamali ऋषीच्या बाजूला बसलेली असल्या कारणाने अनिकाचा जळफळाट झालेला इथे आपल्याला पाहायला दिसत असतो. कारण ही गावछाप आहे आणि माझ्या ऋषीच्या बाजूला बसण्याचा हिला हक्क कोणी दिलेला आहे. पण प्रेक्षकांनो, इथे मात्र हे सगळं ऋषी खूपच एन्जॉय करत असतो, कारण ऋषीनेच इथे तिला म्हटलेलं असतं की तू मूव्ही पाहायला चल म्हणून. आणि तेव्हाच kamali स्वतः नको बोलत असते, पण तरीसुद्धा ऋषीच्या आग्रहाखातर आणि निंगीच्या इच्छेखातर कमळीला मूव्ही पाहण्यासाठी जावंच लागत असतं. तर प्रेक्षकांनो, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायच्या आहेत. चला मग पटापटा तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, ह्या व्हिडिओला लाईक करा, कारण तुम्हाला कमळीचे ट्विस्ट इथे पाहायला मिळत असतात. आणि हे ट्विस्ट असेच फेक नसून अगदीच जे पुढील काही भागामध्ये होतं तेच आपण इथे दाखवत असतो. आता प्रेक्षकांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय पाहिलेली आहे आपण काल, तर kamali आणि निंगी मॉलमध्ये फिरण्यासाठी गेलेल्या होत्या. खरं तर त्यांच्याकडे अगदी मोजकेच पैसे होते, त्यांच्याकडे खूप काही शॉपिंग करण्या एवढे पैसे नव्हते, म्हणून फक्त आणि फक्त त्या फिरण्यासाठी गेलेल्या असतात. आणि तेव्हा त्यांनी जाता वेळेस सिक्युरिटीला विचारलेलं असतं की आतमध्ये जाण्याचे काही चार्जेस आहेत का. तेव्हा त्यांना असं सांगितलेलं असतं की नाही, आतमध्ये तुम्ही फ्रीमध्ये जाऊन येऊ शकता. तेव्हा kamali आणि निंगी खूप एन्जॉय करतात मॉलमध्ये. वेगवेगळ्या नवीन वस्तू त्यांच्या नजरेस पडलेल्या असतात, कारण गावाकडचं वातावरण, शहराचं वातावरण यामध्ये जमीन आसमानचा फरक असतो. त्यामुळे इथली प्रत्येक गोष्ट त्यांना नवीन वाटत असते आणि त्या प्रत्येक गोष्टीचा अगदीच निरागसपणे त्या दोघी आनंद घेत असतात. इथे मेकअप साईटला आल्यानंतर तिथल्या एका लेडीजने मेकअपसुद्धा करून दिलेला असतो आणि अनिकाने ह्या दोघींना पाहिल्यानंतर अनिका मात्र इथे कमळीच्या पर्समध्ये एक नीलपॉन्टची बॉटल टाकत असते. आता जेव्हाच नीलपेंट इथे टाकलेली असते आणि तेव्हा सायलेन्सर वाजतो. जेव्हा त्या बाहेर जात असतात तेव्हाच तिथे असलेले सिक्युरिटी गार्ड हे तिला विचारतात की तुम्ही इथे नीलपेंट चोरलेली आहे. तेव्हाच इथे ती म्हणत असते, नाही सर, असं अजिबातच नाही. तेवढ्यातच अनिका पुढे येत असते. आता अनिका पुढे आल्यानंतर इथे निंगी म्हणत असते, अगं अनिका, तू तर आमच्या ओळखीची आहेस ना, तुला माहीत आहे ना आम्ही असं कधीच चोरणार नाही म्हणून. तेवढ्यातच आता ती म्हणत असते, अच्छा तुम्हाला मी ओळखते खरी, पण अनिका मात्र लगेचच गेमपलटी करणार हे कमळीला माहीत असतं. तरीसुद्धा kamali म्हणत असते, बघा सर, आमच्याकडे पैसे नाही आहे, आम्ही काही खरेदीसुद्धा केलेली नाही आहे, म्हणून याचा अर्थ असा नाही की आम्ही चोरी केलेली आहे. हवं तर तुम्ही आमचं सगळं काही चेक करू शकता. तेव्हा कमळीची पर्स गेल्यावर त्यामध्ये ते निघत असतं नीलपेंट आणि तेव्हा तिच्यावरचा संशय हा वाढत असतो. आता मात्र इथे त्या दोघी अगदीच आकाव तांडव करून जीवाचं रान करून त्यांना समजावण्याचा आणि त्याचबरोबर विश्वास देण्याचा प्रयत्न करत असतात की आम्ही कुठली चोरी केलेली नाही आहे, प्लीज तुम्ही आम्हाला समजून घ्या. पण आता यांच्या बॅगेत तर निघलेली आहे नीलपेंट आणि त्यामुळे नीलपेंट निघाल्यामुळे त्यांना जास्त काही बोलतासुद्धा येत नसतं. इथे अनिकाला विचारल्याच्या नंतर अनिका म्हणत असते, खरं तर अनिकाने हे सगळं करून आणलेलं असतं आणि मुद्दामूनच इथे तिला शिक्षासुद्धा द्यायची असते, जसं की ते फ्रेशर पार्टीमध्ये ती ट्रॉफी जिंकलेली असते. त्यामुळे आता लगेचच इकडे अनिका म्हणत असते, हो ह्या कॉलेजमधल्याच आहेत आणि कॉलेजमध्ये सुद्धा अगदी छोट्या मोठ्या गोष्टी ह्या इथे चोरण्याचं काम करत आहेत, मग नक्कीच ही नीलपेंटसुद्धा त्यांनीच इथे चोरली असेल. त्यावरच निंगी तिला म्हणत असते, अगं हे डोक्यावर पडलीस की काय, काही पण आमच्यावर काय आरोप लावतेस आणि आम्ही असं कधी केलेलं आहे आणि आम्ही असं कधीतरी करू शकतो का तरी, असं इथे निंगी बोलत असते. पण तेव्हा अनिका म्हणत असते, नाही नाही तुम्हीच केलेलं आहे हे इथे. आता इथे खूपच जास्त गोंधळ सुरू असतो आणि त्याचबरोबर आत्ताच्या आत्ता ह्यांना इथे मॅनेजरला बोलवा आणि मॅनेजर आल्याच्या नंतरच मग काय तो निर्णय होईल, ह्यांना बाजूला घ्या आणि पोलिसांना बोलवा, पोलीस आल्याशिवाय ह्या खरं बोलणार नाहीत आणि झालेली नुकसान भरपाईसुद्धा देणार नाहीत. तेवढ्यातच हा काय गोंधळ चालू आहे इथे ऋषी आणि त्याचबरोबर राधिका आणि सायबा त्याचबरोबर प्राजक्ता हे सगळेजण शॉपिंगला आलेले असतात. राधिका दुरूनच पाहते आणि साहेबाला म्हणत असते, अरे साहेबा तुझ्या एक गोष्ट लक्षात येते का, ते बघ ना तिथे उभी असणारी ती मुलगी ज्या दिवशी आपल्या घरी आली होती बघ, जेव्हा प्राजक्ताला त्या मुलासोबत आपण दाखवण्याचा कार्यक्रम केला होता किंवा त्याच्यासोबत लग्न ठरत होतं आणि हिच्यामुळेच आपल्या प्राजक्ताचं लग्न थांबलेलं असतं. तेव्हाच प्राजक्ता म्हणते, हो ही तर kamali आणि निंगी आहेत, माझ्याच कॉलेजमध्ये आहेत. तेव्हा साहेबा म्हणत असतो, हो ही तर kamali आहे, पण हे काय चाललेलं आहे आणि ह्या इथे कशा त्याचबरोबर आलेल्या आहेत तर ठीक आहे, पण हे सगळं त्यांच्याबरोबर काय सुरू आहे आणि तिथे बाजूला अनिकासुद्धा आहे, म्हणजेच नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम दिसतो. ही अनिका जिथे जाईल तिथे कमळीला आडवं येण्याचा प्रयत्नच करते आणि तेव्हाच राधिका म्हणत असते, चला बरं पटकन साहेबा आपण जाऊन पाहूयात. तेव्हा साहेबा म्हणत असतो, हो चला लवकरच जाऊयात. असं म्हणूनच आता ते दोघे तिघेसुद्धा तिथे येण्याचा प्रयत्न करत असतात, कारण इथे येऊन ही परिस्थिती काय आहे हे त्यांना पाहायचं असतं. इकडे ऋषीने त्यांना सांगितलेलं असतं, तुम्हाला मॉलमध्ये जी काही शॉपिंग करायची आहे ती तुम्ही शॉपिंग करून घ्या आणि शॉपिंग झाल्याच्या नंतरच मग मला तुम्ही कॉल करा, मग मी तुम्हाला पिक करायला येतो, असं म्हणून तो खरं तर तिथून निघून गेलेला असतो. पण त्याचं काहीतरी काम आठवलेलं असतं म्हणून तो थोड्या वेळाने रिटर्नसुद्धा आलेला असतो, ते आपण पाहणारच आहोत. इकडे सायबा आणि त्याचसोबत राधिका तिथे येऊन पोहोचतात आणि तिथे आल्यानंतर ते म्हणत असतात, काय चाललेलं आहे इथे. आणि तेवढ्यातच आता खरं पाहायला गेलं तर सायबा आणि राधिकाला ही लोकं म्हणजेच मॅनेजर लोकं वगैरे फारसं काही ओळखत नसतात आणि ते म्हणत असतात की हो आम्ही ह्यांना ओळखतो. राधिकाला विचारल्यानंतर मग तुमचे हे रिलेटिव्ह आहेत का, किंवा तुमचे नातेवाईक आहेत का, किंवा तुमच्या घरातील लोक आहेत का, मित्र कंपनी आहे का? पण राधिकाला फारसं काही सांगता येत नाही आहे. आणि तेव्हाच ती म्हणत असते, नाही म्हणजे नाही म्हणजे म्हणजे हे तुमचे कोणीच नाही आहेत ना, फक्त तुम्ही ह्यांना कुठेतरी पाहिलेलं असेल, पण ह्यांनी इथे चोरी केलेली आहे आणि चोरी केल्यामुळे आता पोलीसच ठरवतील ह्यांचं काय करायचं आहे आणि काय नाही ते. असं म्हटल्यानंतर तेवढ्यातच आता इथे ऋषीची अगदीच एंट्री झालेली असते. कारण जिथे ऋषी जातो किंवा जिथे kamali इथे अडचणीमध्ये असते तिथे आपला ऋषी हा डेफिनेटली आलेला असतो म्हणजे असतोच. आता ऋषी तिथे आल्याबरोबरच ऋषी म्हणत असतो, काय चाललेलं आहे इथे? आणि तेव्हाच मॅनेजर ऋषीला ओळखत असतात, कारण तो एवढ्या नयनताराचा मुलगा आहे, नयनताराचा एवढा मोठा बिझनेस असल्याकारणाने त्याला प्रत्येकजण इथे ओळखत असतो आणि नेहमीच कस्टमर असतं. तेव्हाच इथे ते जे मॅनेजर आहेत ते म्हणत असतात, अहो सर तुम्ही, आणि तेव्हाच तुम्ही हे काय करत आहात, ते माझे स्टुडंट आहेत आणि तुम्ही त्यांच्यावरती असा चोरीचा आरोप कसा करू शकता, आणि तुमचं जे काही इथे नुकसान झालेलं आहे ते माझ्या अकाउंटला तुम्ही लिहून ठेवा, असंच आता इथे तो बोलत असतो. तेव्हाच मॅनेजर म्हणत असतात, नाही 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 तसं काही नाही आहे, तुम्ही जर ह्यांना ओळखत असाल ना तर आमचा काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तेव्हाच आता निंगी म्हणत असते, बघितलं तुम्हाला सांगत होतो ना आम्ही तसे नाही आहेत, आम्ही अशी कुठली चोरी वगैरे केलेली नाही आहे, पण तुम्ही आमचं ऐकतच नाही आहेत. इकडे मात्र ऋषीने ह्या दोघींना येऊन वाचवल्यानंतर आता अनिकाचा खूपच मोठा जळफळाट झालेला असतो. अनिका तिथून तर निघूनच गेलेली असते. पण आता ऋषी म्हणत असतो, मग काय तुमचा प्लॅनिंग काय आहे आज? आणि तेव्हा kamali म्हणत असते, काही नाही सर, आम्ही इथे असं चालू होतो फिरण्यासाठी, पण खरंच आम्ही चोरी नाही केलेली आणि खरंच तुम्ही आम्हाला इथे येऊन वाचवलं त्याबद्दल अगदी मनापासून तुमचे आभार. तेव्हाच तो म्हणत असतो, अगं काय हे kamali, आभार वगैरे काय, आणि मला माहिती आहे, विश्वास आहे, आता तुझ्या जागी दुसरं कोणी असतं तर मी थोडी ना बाजू घेतली असती, मला तुझ्यावर विश्वास आहे, तू असं काहीच करणार नाही, चोरी करणार नाही वगैरे वगैरे, कोणाला त्रास देणार नाही, ह्या गोष्टी मला माहिती आहेत ना, म्हणूनच मी तुझी बाजू घेतली आहे, मग तू कशाला उगाचच मला धन्यवाद वगैरे बोलत आहेस आणि त्याची काही गरज नाही आहे. बरं तुमचा काय प्लॅन आहे, मग चला आपण आज मस्त मूव्ही बघायला जायचं का, असं ऋषी म्हणत असतो. तेवढ्याच राधिका म्हणते, अरे ऋषी काय हे वेड आहेस का, इथे आपण खरेदी करायला आलेलो आहोत. आणि तेव्हाच इथे निंगी लगेचच म्हणते, हो चालेल ना, आम्हाला मूव्ही ना खूपच आवडतो बघायला, खरं सांगू का kamaliला तर खूप जास्त मूव्ही आवडतो, आम्ही जेव्हा गावाकडे होतो ना तेव्हा तर खूप मूव्ही पाहायचो, आणि हिला तर खरं सांगू का, हिला ना रोमॅन्टिक मूव्ही आणि त्याचबरोबर लव्ह स्टोरीच्या ज्या मूव्ही असतात ना त्या खूप जास्त आवडतात, रोमॅन्सवाल्या. तेव्हाच ऋषी म्हणत असतो, हो मला सुद्धा रोमॅन्सवाल्या मूव्ही खूप आवडतात. तेवढ्यातच साहेबा म्हणत असतो, काय काय रोमॅन्स आवडतो? तेव्हा तो म्हणतो, नाही नाही म्हणजे रोमॅन्टिक मूव्ही आवडतात. आता इकडे राधिका म्हणत असते, नाही ऋषी आम्हाला जमणार नाही आहे आणि मी घरी काय सांगणार आहे, त्यासोबतच इथे थोड्या वेळासाठी बाहेर आलेलो आहे. तेव्हा ऋषी म्हणतो, वहिनी तू काळजी करू नकोस, घरी काय सांगायचं, आईला कसं समजवायचं हे सगळं काही मी बघून घेतो, तू अजिबात काळजी करू नकोस, तुला त्या गोष्टीचं टेन्शन घेण्याची काहीच गरज नाही आहे, तू फक्त इथे आमच्यासोबत एन्जॉय कर, असंच इथे तो बोलत असतो. आणि त्याने हे सगळं काही समजवल्यानंतर राधिका मात्र थोडी तरी जाऊन कुठेतरी मूव्ही पाहायला जाण्यासाठी तयार झालेली असते. इकडे kamaliने निंगीला बाजूला घेतलेलं असतं आणि ती म्हणत असते, अगं हे निंगे तुला काय वेड लागले की काय, आपल्याला असं त्यांच्या फॅमिलीसोबत ते चाललेले आहेत आणि त्यांच्या फॅमिलीसोबत ते चाललेले असल्याकारणाने आपल्याला असं त्यांच्याबरोबर जाणं बरं दिसतं का? आणि तेवढ्यातच ती म्हणत असते, अगे बिंडोक आहेस का तू? हे बघ, त्यांनी स्वतःहून आपल्याला आमंत्रण दिलेलं आहे ना, आणि त्यांनी आपल्याला स्वतःहून आमंत्रण दिलेलं असल्याकारणाने आपल्याला काय फरक पडतोय जायला? आणि चल, तू अजिबात काळजी करू नकोस, तुला काय करायचं, ऋषी सर आहेत ना, आणि ऋषी सर असल्याकारणाने आता इथे आपल्याला कसल्याच गोष्टीची काळजी नाही आहे, असंच इथे ती बोलत असते. आता तिने ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर ऋषी लगेचच म्हणत असतो, काय मग तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का, तुम्हाला यायचं नाही आहे का? तेव्हाच आता निंगी म्हणत असते, अहो सर असं काय करताय, यायचं नाही वगैरे काय, यायचं तर आहेच ना आम्हाला, आणि हे बघा आम्ही तयारसुद्धा होत आहोत, असंच इथे ती बोलत असते. ह्या सगळ्या गोष्टी तो बोलल्यानंतर आता kamali म्हणत असते, पण सर तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत चाललेला आहात त्यामुळे मला थोडंसं. तेव्हा तो म्हणतो, असं काही नाही आहे, तू नको काळजी करूस, चल मस्त. तेव्हाच निंगी म्हणत असते, पण तिथे गेल्यावर ते पॉपकॉर्न वगैरे खायला मिळणार आहेत का? तेव्हाच ऋषी म्हणत असतो, हो का नाही, पॉपकॉर्न वगैरे सगळं सगळं काही तुम्हाला तिथे खायला मिळणार आहे, तुम्ही अजिबातच काळजी करू नका, तुम्ही चला मस्त मूव्ही आपण एन्जॉय करूयात, असं म्हणूनच आता ते मूव्हीसाठी निघालेले असतात. तर इकडे दुसऱ्या बाजूला नयनतारा, रागिनी, राजन आणि त्याचबरोबर कामिनी एका बिझनेस मीटिंगसाठी बसलेले असतात आणि तेव्हाच नयनताराने त्यांना एक ऑफर दिलेली असते. ती म्हणत असते की नवीन डील आहे आणि ह्या नवीन डील हे माझ्याकडे आलेलं आहे, तर त्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करा. इन्व्हेस्टमेंट आपल्या दोघांची 50-50 असेल, पण जो काही नफा होणार आहे त्यामध्ये 60% हे माझं असेल आणि 40% तुमचं असेल. त्यावर राजन म्हणत असतो, असं कसं, आम्ही तर पैसा गुंतवणार आहोत ना. तेवढ्यातच रागिनी त्याला टोकते आणि म्हणत असते, ठीक आहे आम्हाला चालेल. तेव्हाच तो म्हणतो, अगं मी बोलत आहे ना, मी बोलत असताना तूही असं का बोलत आहेस? तेवढ्यातच आता नयनतारा म्हणत असते, मग ही डील फायनल का? आणि तेव्हा ही डील इथे फायनल होत असते, पण राजनला मात्र इकडे रागिणीचा प्रचंड राग आलेला असतो. तर आता इकडे निंगी म्हणत असते, पॉपकॉर्न वगैरे सगळं काही खायला मिळणार आहे ना? तेवढ्यातच आता तिला सगळं काही खायला मिळणार आहे, तू अजिबातच काळजी करू नकोस आणि त्याचबरोबर आपण मस्त कुल्फी पार्टीसुद्धा करूयात, असं म्हणूनच आता हे सगळेजणच मूव्ही पाहण्यासाठी निघतात. आता मूव्हीला जाण्यासाठी साहेबाला तो लगेचच तिकीट्स काढून आणायला सांगत असतो. साहेबा धावतच जातो आणि सगळ्यांकरिता लगेचच तिकीट्स वगैरे ती अरेंजमेंट करत असतो. आता तिकीट्स वगैरे काढल्याच्या नंतर निंगी खूप खुश असते, त्याचसोबत कमळीला सुद्धा प्रचंड आनंद इथे होत असतो. पण खरं पाहायला गेलं तर ह्या लोकांसोबत म्हणजे शिक्षकासोबतच आपण मूव्ही पाहायला चाललोय, त्यामुळे तिला थोडंसं अवघडल्यासारखं सुद्धा वाटत असतं. ती विचार करत असते, आता फर्स्ट टाईमच आपण एवढ्या मोठ्या इथे शहरामध्ये मूव्ही पाहायला जाणार आहोत आणि त्याचसोबत इथे एवढ्या मोठ्या शहरामध्ये मूव्ही पाहायला गेल्यानंतर आपल्यासोबत काही विचित्र तर होणार नाही ना. तसं पाहायला गेलं तर ऋषी सर खूप चांगले आहेत, पण तरीसुद्धा मनामध्ये जे नाही ते विचार इथे येत आहेत, त्यामुळे थोडंसं वाईटसुद्धा वाटत आहे आणि थोडंसं टेन्शनसुद्धा आलेलं आहे, असंच इथे ती बोलत असते.
आता हे सगळेजणच मूव्हीला जाण्यासाठी निघलेले असतात. त्यांच्यासोबत प्राजक्तासुद्धा असते आणि राधिकासुद्धा खूप जास्त एन्जॉय करत असतात. आता मूव्ही थिएटरमध्ये गेल्याच्या नंतर kamali आणि निंगी पहिली पायरी चढल्याबरोबरच ते तिथे पाया पडत असतात आणि तेव्हाच राधिका त्यांच्याकडे पाहते तर ऋषी म्हणत असतो, अगं हे तुम्ही काय केले? आणि तेव्हाच kamali म्हणत असते, खरं सांगू का, गावाकडे आम्हाला कधीतरीच मूव्ही पाहायला मिळायचा आणि जेव्हा आपण मंदिरामध्ये जातो, मंदिरात देवाचं दर्शन होतं म्हणून आपण पहिल्या पायरीवर हात जोडत असतो किंवा नमस्कार करत असतो. तसंच इथे मूव्हीचं सुद्धा आहे. इथे का दर्शन करतात किंवा काय पाया पडतात ते मी तुम्हाला सांगते. तर इथे आल्यानंतर आपण सगळं काही विसरून, सुख दुःख त्याचबरोबर सगळं काही विसरून फक्त आणि फक्त इथे आनंद साजरा करायला आणि सुख मागायला इकडे आलेला असतो किंवा ते आनंद घ्यायला आलेला असतो. तसंच जेव्हा आपण देवळामध्ये जातो सेम त्याच पद्धतीने, म्हणून आम्ही नेहमीच जेव्हा मूव्ही पाहायला जायचो तेव्हा याच पद्धतीने दर्शन करून मग जायचो. तेव्हा राधिका म्हणते, वाव काय आयडिया आहे, भारी, खरंच कसं सुचतं गं निंगे कमळे आणि निंगे हे तुम्हाला. तेवढ्यातच ऋषी म्हणत असतो, वा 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 कसलं भारी. आता लगेचच समोर खूप साऱ्या चेअर्स असतात. तसं पाहायला गेलं तर थिएटर खूप मोठं असतं आणि तेव्हा समोर असलेल्या चेअर्स इथे निंगी आणि kamali पाहतात. आता धावतच त्या त्या चेअर्सकडे धावत घेतात आणि तिथे पहिल्याच चेअरवरती त्या जाऊन बसत असतात. आता सगळेजण त्या दोघांकडे किंवा त्या सगळ्यांकडेच असं पाहत असतात की ही एवढी का विचित्र वागत आहेत. त्याचबरोबर आता ऋषी धावतच त्यांच्याकडे जातो आणि त्यांच्याकडे जाऊन त्यांना म्हणत असतो, तुम्ही हे काय करत आहात? तेव्हाच ती म्हणते, काय करत आहात म्हणजे आम्ही इथे बसत आहोत ना आणि आम्हाला इथे बसायचं आहे. तेवढ्यातच तो म्हणत असतो, हो ते सगळं काही ठीक आहे, पण खरं सांगू का तर आपले तिकीट्स आलेले आहेत आपल्याला आणि आपल्याला त्या तिकीट्सनुसारच इथे बसावं लागणार असतं आणि त्या तिकीटनुसारच आपल्याला बसावंसुद्धा लागणार असतं. त्यामुळे आपण इथे कुठेसुद्धा बसू शकत नाही, कारण आपल्याला इथे बसण्यासाठी तिकीट्स आणि त्या तिकीट्सवरती इथे नंबरसुद्धा दिलेला असतो, त्यामुळे आपल्याला असं कुठंसुद्धा बसता येणार नाही असं इथे तो बोलत असतो. आणि ह्या सगळ्या गोष्टी बोलल्याच्या नंतर म्हणजे निंगी म्हणत असते, म्हणजे आपल्याला इथे स्पेशल जागा आहे. तेव्हाच तो म्हणत असतो, हो आपल्याला इथे स्पेशल जागा आहे, मग चला आपण तिथं जाऊन बसूयात. असं म्हणूनच आता ते त्यांच्या सीट नंबरवरती जाऊन बसत असतात. तर खरं तर बसायचं असतं ते म्हणजेच की ऋषीला आणि कमळीला सोबत, म्हणजे ऋषी म्हणत असतो, वहिनी प्लीज एक ॲडजस्टमेंट कर ना. तेव्हाच ती म्हणते, काय झालेलं आहे, कसली ॲडजस्टमेंट करायची आहे? आणि तेव्हाच इथे ऋषी म्हणत असतो, खरं तर कमळीला पुढे जाऊ दे, kamali पुढे गेली की मी तिच्या मागे जाईल आणि मला तिच्या बाजूला बसायचं आहे आणि प्लीज प्लीज असं म्हणूनच तो राधिकाकडे रिक्वेस्ट करत असतो. खरं पाहायला गेलं तर राधिका आणि त्याचबरोबर इथे ऋषीची जोडी जी आहे किंवा त्यांचं बॉन्ड जे आहे ते खूपच भन्नाट दाखवलेलं आहे. आता तो म्हणत असतो, kamali चल पुढे. तेव्हा kamali अगदीच मनामध्ये कसलाच विचार न ठेवता हळूच पुढे जाते आणि पुढे जाऊन ती त्या चेअरवर बसते. लगेचच ऋषीसुद्धा तिच्या मागे मागे जात असतो आणि तिच्या मागे गेल्यानंतर तिच्या बाजूच्या चेअरवर तो जाऊन बसत असतो. आता दोघं सोबतच असतात आणि त्याच्या बाजूला राधिका बसलेली असते. तर इकडे कमळीच्या बाजूला निंगी बसलेली असते आणि तिच्या बाजूला साहेबा बसलेला असतो. आता हेच सगळेजण व्यवस्थित आपापल्या सीटवरती बसलेले असतात. आता मात्र महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की तिथे सायबा पॉपकॉर्न आणि त्याचबरोबर जे काही त्यांना आवडीच्या वस्तू असतात ते सगळं काही घेऊन आलेला असतो आणि तो म्हणत असतो, हे घ्या, ही तुमची ऑर्डर आहे. आता इकडे अनेकाने तर ह्यांना सगळ्यांना पाहिलेलं असतं की हे इथे मूव्ही एन्जॉय करायला आलेले आहेत, म्हणून लगेचच अनिकाने इथे मूव्हीचे तिकीट्स तिच्या मैत्रिणीला काढायला लावलेले असतात. आणि ती तिची मैत्रीण मूव्हीचं तिकीट काढून आणल्याच्यानंतर तिनं असं सांगितलेलं असतं की मला ऋषीच्याच बाजूला बसायचं आहे. पण जेव्हाच ती येते आणि साहेबाला म्हणत असते, साहेबा उठ, माझी इथे सीट आहे, मला इथे ऋषीच्या बाजूला बसायचं आहे. तेव्हाच आता तो म्हणत असतो, ए काय करतेस तू, असं कसं, आणि जिथे आपली जागा नाही तिथे आपण येऊ नये. तेव्हा ऋषी म्हणत असतो, काय चाललेलं आहे? तेव्हाच ती म्हणत असते, ही सीट माझी आहे. तेव्हा तो म्हणतो, बघू दे तिकीट. तेव्हा ती मोबाईलमधलं तिकीट दाखवते तर तिचं बॅक साईडला 3 नंबरला तिची जागा असते. आणि तेव्हाच ऋषी म्हणत असतो, तुझी ही जागा नाही आहे इथे अनिका, तिकीटवर तर तुझा सीट नंबर वेगळाच आहे. तेव्हा अनिकाला खूपच राग आलेला असतो. ती तिच्या मैत्रिणीकडे पाहते आणि म्हणत असते, काय आहे हे? आणि तेव्हाच तिच्या मैत्रिणी तिला कान पकडून सॉरी म्हणत असतात. आता इथे सुद्धा जी काही अनिका आहे तिचा प्लॅन पुन्हा एकदा फ्लॉप झालेला असतो. इकडे आता मूव्ही सुरू झालेली असते आणि मूव्ही सुरू झाल्याच्या नंतर इथे मस्त पॉपकॉर्न खात खात एन्जॉय हे सुरू असतं. त्याचबरोबर इथे जे जे सीन इथे येत असतात त्या त्या सीनमध्ये kamali आणि निंगी त्या त्या सीनप्रमाणे ॲक्ट करत असतात. कधी रडण्याचं, कधी हसण्याचं, कधी नाचण्याचं, तर कधी अक्षरशः उड्या मारण्याचं, हे सगळं काही त्या खूपच एन्जॉय करत असतात आणि त्यांना पाहून ऋषीसुद्धा खूपच जास्त आनंदामध्ये असतो. आणि हे सगळं काही झाल्याच्यानंतर, मूव्ही संपल्याच्यानंतर मात्र आता एवढा काही टाईम स्पेंड केलेला आहे एकमेकांसोबत आणि त्यानंतर आता मूव्ही संपतो आणि सगळेजण थिएटरच्या बाहेर येतात. थिएटरच्या बाहेर आल्याच्यानंतर इथे छोटूशी साऊ म्हणजेच त्याच्या भावाची मुलगी, राधिकाची मुलगी म्हणत असते आणि प्राजक्तासुद्धा, आम्हाला मस्त कुल्फी खायची आहे, आईस्क्रीम खायची आहे. आणि तेव्हाच लगेचच साहेबाला तो म्हणत असतो, ठीक आहे जा कुल्फी घेऊन ये. आणि तेव्हाच इथे सगळ्यांना कुल्फी देण्यात येते. तेव्हा इथे जो ऋषी आहे तो कुल्फी घेत नाही. तेव्हा kamali त्याला डोळ्यानेच खुणावत असते, तू पण घे म्हणून. आणि तेव्हा कमळीच्या आग्रहाखातर आता इथे तो सुद्धा कुल्फी घेत असतो आणि त्याने सुद्धा इथे कुल्फी घेतल्यानंतर आता इथे तो सुद्धा तो कुल्फीचा आनंद इथे घेत असतो. दोघंजण मस्त एन्जॉय करून आणि कुल्फी खात असतात एकत्रच. बाकीची सगळी गँग ही वेगळ्या बाजूला असते, तर हे दोघंजण वेगळ्या बाजूला मस्त कुल्फी एन्जॉय करत असतात. आता अनिकाचा खूप सारा प्लॅन इथे फ्लॉप झालेला असतो. एकतर त्याच्यासोबत त्याच्या बाजूला बसण्याचा, त्यासोबत आता हा ह्या गावछापबरोबर इथे मस्त कुल्फी एन्जॉय करत आहे आणि त्यासोबत थिएटरमध्ये सुद्धा ही गावछाप या पद्धतीने वागत होती, म्हणजेच नाचत काय होती, उभं राहून त्याचबरोबर सिट्ट्या काय फुंकत होती, हे सगळं काही पाहून हे सगळं काही करत असून सुद्धा ऋषी मात्र काहीच बोलत नव्हता आणि त्यामुळे अनिकाचा खूपच जास्त जळफळाट इथे झालेला असतो. आता इकडे निंगी तर प्रचंड आनंदामध्ये असते, कारण आज जेव्हापासून त्या शहरामध्ये आलेल्या असतात तेव्हापासूनचा आजचा हा खूपच बेस्ट दिवस त्यांच्याकरिता झालेला असतो. कारण मॉलमध्ये फिरल्या त्याचबरोबर आज त्या मूव्ही पाहायला गेल्या, थिएटरमध्ये गेल्या, फर्स्ट टाईम पॉपकॉर्न खाल्ले आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की मस्त कुल्फी पार्टीसुद्धा एन्जॉय ह्यांनी केलेली असते आणि ते सुद्धा अनिकाला टफ देतच. या सगळ्या गोष्टी राधिकाने नोटीस केलेल्या असतात, कारण ऋषीला थोडी थोडी kamali आवडायला लागलेली असते हे तिने जाणून घेतलेलं असतं आणि तो तिच्यासाठी एवढं सगळं करतोय हे सुद्धा तिने पाहिलेलं असतं. पण तिच्या मनामध्ये मात्र वेगळीच भीती असते, कारण kamali ही गावाकडची आहे आणि त्याचबरोबर ऋषी आणि त्याचबरोबर आई म्हणजेच की नयनताराचं वागणं, नयनताराचं स्टेटस, तिचे विचार, सगळ्या दोन विरुद्ध टोकाच्या गोष्टी आहेत. आता हे नातं पुढं कसं जाईल, त्यासोबत इथे ऋषीने त्या मुलीमध्ये अडकू नये आणि जर अडकलाच तर पुन्हा पुढे ह्या दोघांच्या नात्याचं भविष्य काय असेल असाच राधिकाच्या मनामध्ये विचार सुरू असतो. तर आता प्रेक्षकांनो, मस्त आजचा दिवस तर धमाल मस्ती आणि एन्जॉय करण्यातच या सगळ्यांचा गेलेला असतो. तर पुन्हा काय होईल आणि त्यासोबतच इथे आता आणि का ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर पुन्हा कमळीबरोबर काय करेल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग आणि रंजक असणार आहे. कारण आता इथे ऋषीने तर कमळीबरोबर पूर्ण दिवस घालवलेला असतो आणि त्यामुळे तो सुद्धा खूपच जास्त खुश झालेला असतो. तर अशाच नवनवीन मालिकांचे डेली ट्विस्ट आणि पाहायचे असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या या चॅनलवरती पुढील काही भागांचे ट्विस्ट अगदीच जे की होणारे आहेत, रिअल आहेत, हे सगळे काही ते अपलोड होत असतात. त्यामुळे स्टे कनेक्टेड. भेटूयात पुढील अशाच नवीन ट्विस्टसोबत. तोपर्यंत धन्यवाद.